रे खरंच.
ते बघ जांभळा आणि चिचा.
हा.
इथं खायची मजाच वेगळी बसून.
हा ना. बरं ऐक ना, आपण बसूयात ना, खरंच खूप पाय दुखलेत माझे, एवढं चढून आणलंय.
एवढ्या एवढे एवढ्या एवढ्याच्यातून आले तर फिरून बसली तू.
चल ना. चल बसूयात. कुठे बसायचं?
कुठं बसायचं? बस इथं, इथं ये.
कुठे बसायचं?
आह, मस्त जागा आहे रे, पडू बिडू नको. सोड खाली पाय, मोकळे झाले का.
खरंच मस्त आहे रे ही जागा.
आता एवढ्या लांबून आणल्यावरती जागा मस्त नसणार मग कशी असणार?
हम्म.
अरे हा पाठ्य तुझ्यासाठी इथं आलाय म्हटल्यावरती जागा चांगलीच असणार की.
हम्म.
राहिली गोष्ट बाकीच्यांची, बाकीच्यांची लव्ह स्टोरी वेगळी असती. आपली लव्ह स्टोरी कशी आहे तुला बघितलं ना, नुसतं काळजामध्ये झणझणच उठत्यात, नुसतं झटके वाढतात.
हम्म. आ. खरं.
असं वाटतं की आपल्या जवळ कोणतरी आहे म्हणजे आपली सगळंच आहे.
हम्म.
काय खोटं वाटतं काय?
हो, थोडस.
थोडस.
किती प्रेम करतो?
अरे आता कसं सांगायचं ते नाही का, चारशे चाळीसचा करंट लागलो कसा माणसाला झटका बसतो, तस तो हात जर लागला ना तेवढा मला करंट बसतो.
हा. कसं असं?
अ मग प्रेम आहे बाई तेवढं तुझ्यावर.
असं. <laughs>
झटका बसला पाहिजे नुसता झटका.
हम्म. बरं मला एक सांग ना, तू माझ्यात असं काय बघितलं?
अरे तुझ्यात काय बघितलं? अरे जे मला अख्ख्या पोरीत नाही दिसलं ते तुझ्यात दिसलंय.
हा.
प्रेम. एकदा काय माणसाचं प्रेम जुळलं ना, काळजा काळजाचा टाका भिडला ना, तर कोण व्यक्ती दिसत नाही त्या व्यक्तीशिवाय.
हम्म. हम्म. हो का?
हा काही झालं तरी फक्त प्रेमच आपलं असं झालं पाहिजे ना, तर आयुष्यामध्ये लोक म्हणले पाहिजे का काय प्रेम यांचं खतरनाक.
हम्म.
आजकालचे लोक म्हणतात ना, मी तुला सोडणार नाही, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो.
हम्म.
असे लोक जे असतात ना हे लगेच सोडून जातात.
हो ना.
मी तुला असं कधी बोललो का मी तुला सोडणार नाही काय नाही, पण आपण डायरेक्टली भेटतो का नाही?
हो.
याला प्रेम म्हणतात. चार तास चॅटिंग करायची, जानू पिल्लू सोनू, फोनवर बोलायचं, याला प्रेम म्हणत नाही ग.
खरंच आहे.
एवढ्या लांबून मी तुझ्यासाठी भेटायला आलो, कशासाठी आलो? तुझ्या प्रेम करतो म्हणूनच ना. आता बाकीचे कसे आले का, चल ना आईस्क्रीम खाऊ, गोलगप्पा खाऊ, हे प्रेम नसतं रे.
हम्म.
दोन शब्द प्रेमाने बसून बोलणं हे महत्वाचं असतं, कळलं?
बरोबर आहे. बरं मला एक सांग ना, तू दहावीला का नापास झाला होता? मी नववीत होते तेव्हा.
कशाला कशाला तो विषय काढते यार, तुझ्यामुळेच तर झालतो, तुझ्यामुळे फेल झालो.
<laughs> हम्म.
आणि माझा बाप म्हणला कस का फेल झाला? मी माझ्या बापाला सांगितलं माझा हात मोडला होता, मी बघ ते डुप्लिकेट प्लास्टर लावलं तुझ्या नादाने.
हा.
नंतर माझ्या बापाला कळलं की तुझ्यासाठी फेल झालोय. माझ्या बापाने
तुला माझ्या वर्गात यायचं होतं ना? खरं सांग, खरं सांग. <laughs>
काय यायचं होतं तुझ्या तुझ्या वर्गात, पण माझ्या बापाने मला नंतर फोडला ना, चांगला तोडला ना, बघितलं नाही, सुजून नव्हतं आलो का दुसऱ्या दिवशी वर्गात.
लय मारलं? अरे. <laughs> पण मज्जा आली होती हा.
याला प्रेम म्हणतात. मग
कसं आलं तसा हात घेऊन?
तुला ना काय अक्कलचा भागच नाही.
<laughs> बरं सॉरी सॉरी. <laughs>
ते सोड सगळं.
हा.
मी कसा श्रीकृष्ण आणि दिसतो ना ग?
हा, श्रीकृष्ण का? श्रीकृष्ण व्हायचंय का तुला? सोळा किती सोळा हजार गोपिका होत्या माहिती का तुला? एवढ्याच सो- सोबत लग्न करायचंय का?
अगं ते सोळा हजारची गोष्ट सोड, पण त्याची प्रेमिका कोणती होती?
मग राधा.
प्रेम कोणावर करायचा आणि शेवटपर्यंत कोणावर केलं?
राधावर. राधावर.
मग तू माझी राधिकाच ना.
राधिका नव्हती ती, राधा होती.
पण मी तुला राधिकाच मानणार.
हम्म. असू दे, उगाच आपलं काहीतरी.
अगं मी दुसऱ्या पोरांसारखा नाहीये गार्डन मध्ये जायचं, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, मला तू खूप आवडते.
असं बोललं होतं का कधी कोणाला?
अगं बोललो नव्हतो मी, खूप लोकांचं ऐकलंय ग.
अच्छा.
आणि त्या असे चुना लावते ती एकमेकांना, ह्यो इकडं ते तिकडं, बिचारा इकडं रडत आहे आणि ते तिकडं दुसऱ्या संगत लग्न करीती.
हम्म. हो, असं पण होतं ना आजकाल.
हम्म तू असं करू नको म्हणजे झालं.
हम्म. नाही, मी कशाला करू?
तुझ्यासाठी डोंगरा डोंगरात तुला भेटायला यायचं अशा जंगलामध्ये प्राणी बिनी, तरी मी तुझ्यासाठी होतो.
नाही,
तू नको धोका देऊ, नाही तर त्या डोंगरावरनच उडी मारेल मग.
मी नाही सोडणार तुला, नको काळजी. हम्म, गप, मी नाही सोडणार
सगळं असंच म्हणतात, नाही सोडणार नाही सोडणार, पण काय सोडणार नाही हेच सांगत नाही.
तुला, सोडणार नाही वेड्या.
मग अगं पूर्ण शब्दात बोलत जा ना येडे.
हम्म.
माझं कसं आहे, काळीज ढिल्लय.
का लहान बाळासारखं समजून सांगायला लागतं का तुला? एवढं कळत नाही? हा.
अगं प्रेमात सगळे लहान बाळासारखेच असतात.
हम्म.
कसं असतं, प्रेमाचे दोन प्रकार असतात, एक घरचं प्रेम, एक प्रेमिकाचं प्रेम.
आ. बरं ऐक ना, तुला तो शेजारचा मुलगा माहिती का तो?
कोण तो?
तो त्याचं नाव काय हम्म, बरं राज आहे वाटतं.
ते डुकरावानी तोंडाचं कसलं दिसतं ते?
हम्म. अरे तो लय लाईन मारतो माझ्यावर माहिती का?
होय बाजूला, मी चाललो जाऊ.
<laughs> अरे ऐकून तर घे, असं काय करतो वेड्यासारखा?
हा
तो आहे ना माझ्यावर लय लाईन मारतो, असं असं असं, त्याला डोळाच मारता येत नाही, तो असं मारतो.
म्हणजे तू त्याला डोळा मारती का?
नाही, तो असं मारतो, असा असा.
नाही नाही, तूच त्याला डोळा मारती.
अरे नाही, खरं सांगते, शपथ, तुझी शपथ.
नाही नाही मारशील मला. होय तिकडं दोन तीन हाय तर आधीच.
अरे काय?
काय नाही काय नाही, म्हणजे दोन तीन वेळा तू डोळा मारलाय.
मी नाही मारला, मला नाही येत ते, तो मारतो असा असा.
अच्छा अच्छा अच्छा,
हा, पण मला नाही तो आवडत, मला तूच आवडतो.
हा का?
हा. <laughs> मी त्याला भाव देत नाही अजिबात.
तुला माहिती आहे का, तू तू जर कोणाच्या पाठीमागं गेलीस ना तर आई शपथ त्यालाही तोडीन आणि मी मलाही तोडीन.
मी कशाला जाऊ?
तर तुला पण नको आणि मी तुलाही नको, मग बस बोंबलत.
आ हा हा.
हा ते माझ्या, मी तुला एक बोललो होतं माहितीये ना, तुझ्यासाठी चंद्र तारे पण तोडू शकतो, कळलं ना?
काय कौतुक. काय बोल. हम्म.
आणि जो जो कोणी तुला वाईट नजरेने बघन ना त्याच्या हातपाय तोडू शकतो. हा
अरे पण मी नाही, तो मला नाही आवडत, मी कशाला जाऊ त्याच्यासोबत? हं, वेडा तू आहेस की.
तुझ्यासाठी ना चंद्र तारे नाही तोडू शकत, पण जो कोणी तुला वाईट नजरेने बघल ना त्याच्या हातपाय तोडू शकतो.
तुझ्यासाठी ना लय मोठा बंगला नाही बांधू शकत, पण तुझ्यासाठी ना माझ्या हृदयामध्ये ना खूप मोठा बंगला बांधू शकतो.
हम्म. हा हा हा, मस्त शायरी करतो हा तू.
तुला शायरी वाटली?
मग काय?
अरे दहा वर्षापूर्वी तुला बघितल्यापासून डायलॉग आज मारलाय, दहावीपासनं आज चान्स भेटला इथं मोकळ्या याच्यात.
हम्म.
तो डा
मी नसताना काय करत होता?
स्वतःच्याच मनात धुन धुन झालेलो होतो.
हा, पोरी नाही पटवल्या का अशा इकडच्या तिकडच्या शेजारच्या?
पोरी पाठवायला काय नाही, लय पाटल्या असत्या.
हम्म? बोल की.
नाही पोरी लय पाटल्या असत्या, पण कसं आहे, नको म्हटलं तू आहेस ना, तुझ्या वेटिंगसाठी थांब.
मग? हम्म. म्हणजे तुला गॅरंटी होती मी येणार आहे पुन्हा?
नाही आपना दिल बोला खेळ खतम. अगं पोरी लय होत्या, पण माझ्या मनातली जागाच कोणी भरू शकलं नाही, कारण की तू भरली ना, कारण की तू अशी होती ना.
हो का? का रे? हम्म. जा, बोल नको माझ्याशी, जा, मला नाही बोलायचं.
अगं
नेहमी असंच करतोस मला, नको.
अगं तसं नाही बोललो, माझं पिल्लू, माझं सोनू, माझी जानू आहे तू.
जा, नको. हम्म, राहू दे, आता सुचतंय तुला, जाऊ देत. मी आले ते चूक केली मी, सोड.
अरे अगं सॉरी ना यार, एवढ्या लांब तुझ्यासाठी आलोय.
मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा.
अगं अगं काय एवढं करायला लागली राव, एवढ्या लांब आलो हिच्यासाठी दोन तासाचा प्रवास हे करून. ए थांब ना, ए. अगं ए जानू सोनू पिल्लू, अगं थांब की ए बाई थांब.